बातमी नवी मुंबईमधनं आहे. द्राक्षांचा हंगाम आता फुल जोशात पाहायला मिळतोय. नवी मुंबई एपीएमसी फळ बाजारामध्ये द्राक्षांची आवक ही चांगलीच वाढली आहे. मात्र अवकाळी पाऊस आणि वातावरणातील बदलामुळे केवळ चाळीस टक्केच द्राक्ष सध्या बाजारामध्ये विक्रीला उपलब्ध झाले आहेत. घाऊक बाजारामध्ये पांढरी द्राक्ष पन्नास ते साठ रुपये किलो तर काळी द्राक्ष नव्वद ते एकशे वीस रुपये किलो दरानं विक्री केली जात आहे. बारामती, इंदापूर, निमगाव, तासगाव या भागामधून मोठी आवक सध्या सुरू आहे. नोव्हेंबरपेक्षा आता द्राक्षांचे दर कमी झाले. पुढचा एक महिना द्राक्षांचा हंगाम हा सुरू राहील.
द्राक्षाचं सीझन फुल जोशात चालू आहे. सध्या सफेद द्राक्ष पन्नास रुपये ते साठ रुपये किलो चालू आहे. काळी द्राक्ष नव्वद रुपयापासून एकशे वीस रुपये किलोपर्यंत चालू आहे. यावर्षी चाळीस टक्के द्राक्ष असल्यामुळे हंगाम थोडा लेट चालू झाला आहे, पण आमच्याकडे नोव्हेंबरपासून द्राक्ष येतात. नोव्हेंबरमध्ये दीडशे ते दोनशे रुपये बाजार होते किलोला. आता बाजार अर्ध्यापेक्षा कमी आहे. अजून एक महिनाभर द्राक्ष फुल चालेल. एप्रिलमध्ये साधारणतः द्राक्षाची आवक अर्धी होत अर्धी घटेल.
किती गाड्या आहेत द्राक्षाच्या?
रोज माझ्या मते शंभर गाडीचं बाजारात असते. तर ह्या मुलं आवक वाढल्यामुळं बाजार थोडे आता नॉर्मल आहे.